नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि त्याद्वारे पाहणार आहोत की येत्या 2-3 दिवसात तुमच्याकरिता काय टिप्स आहेत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. येत्या 2-3 दिवसात तुमच्याकरिता काय टिप्स आहेत? Page of Swords, Wheel of Fortune, Seven of Wands, Five of Swords. Bottom of the डेकचं card आहे फोर ऑफ सॉर्ड. या डेकद्वारे पण पाहूया येत्या 2-3 दिवसाकरिता तुमच्याकरिता काय टिप्स आहेत. Release, facade, miracle, trickery, impasse. ही कार्ड्स काय सांगतायत की येत्या 2-3 दिवसात काय करायचं आहे. तुम्हाला तुमच्याकरिता तुम्हाला जिथे संघर्ष करावा लागत होता, जिथे कुठे कोणीतरी भय निर्माण केलं होतं किंवा तुमच्या मनात भय निर्माण झालं होतं, तुम्ही नकारात्मक झाला होतात, तुम्हाला कुठेतरी फसवलं गेलं होतं किंवा तुमच्या मनावर काही असे तुमचं मन खचून गेलं होतं, एखाद्याने तुमचा विश्वास तोडला होता, तर अशा ठिकाणी जिथे नात्यामध्ये तुमच्या पाठीमागे बरंच काही उलटसुलट घडलं, तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण केले गेले, तर अशा ठिकाणी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला आणि तुमच्या भावनांचे तुकडे तुकडे केले गेले. अशा त्या तुमच्या अवस्थेतून तुम्ही बाहेर आलेले आहात. पण तुम्हाला इथे काय सांगितलं जातंय की येत्या 2-3 दिवसात काहीतरी चमत्कार होणार आहे. ईश्वरीय शक्ती, कालाचं चक्र तुमच्या बाजूने काहीतरी निर्णय देणार आहे आणि त्यामुळे जे दुःख तुम्ही भोगलत किंवा जिथे कुठे तुमच्या कलेपासून तुम्हाला थांबवलं गेलं किंवा तुमच्या भावनांचा विचार तितका केला गेला नाही, जिथे नात्यात तुम्हाला फसवलं गेलं किंवा नात्यात विश्वासघात झाला, अशी कुठचीही तुमची स्थिती असेल जिथे तुम्ही खूप नकारात्मक झाला होतात, ज्या लोकांबद्दल आता तुमच्या मनात खूप नकारात्मक विचार निर्माण होतात, अशा तुमच्या फार भयंकर स्थितीमध्ये काही ना काही संदेश तुम्हाला मिळेल आणि ज्याद्वारे तुमचं हे दुःख दूर होईल. तुमच्या मनात जी भीतीची भावना आहे किंवा नकारात्मक ऊर्जा जी तुम्हाला त्रास देते ती दूर करता येईल. काही ना काही संदेश तुम्हाला मिळेल, मार्गदर्शन असं मिळेल एखाद्या व्यक्तीकडून की ज्यामुळे तुमचं जे काही दुःख आहे, जो काही त्रास तुम्ही भोगला आहे, ते तुम्हाला जे पुन्हा पुन्हा आठवतं त्या गोष्टी, जुन्या गोष्टी तुम्ही सोडून द्याल, त्यांच्यावर पुन्हा पुन्हा विचार करणं सोडून द्याल आणि भाग्य तुम्हाला साथ देत आहे, तुम्हाला पुढे घेऊन जात आहे. कारण आत्तापर्यंत तुम्ही प्रार्थना केलेली आहे ईश्वराकडे की सगळं काही नीट होऊ दे. तुमची अशी स्थिती आहे की तुम्हाला कोणाशी भांडण वगैरे करायचं नाहीये. तुम्हाला असं वाटतं की सगळं शांतपणे नीट व्हावं.
किंवा आपण तुमच्याच बद्दल जर विचार केला तर तुम्हाला तुमच्या विचारांमध्ये अडकायचं नाहीये, पण ही जी काही स्थिती निर्माण झाली होती तुमच्या आयुष्यात त्यामुळे तुम्हाला हा संघर्ष करावा लागला. पण आता तुम्हाला कळून चुकलंय की प्रार्थना करून आपली ही जी संघर्षमय स्थिती आहे ती बदलू शकते. प्रार्थनेमध्ये खूप ताकद आहे हे तुम्हाला कळलेलं आहे. आणि यामुळेच जिथे कुठे तुम्हाला असं वाटलं होतं की अडवलं जातंय, मला पुढे जाऊ देत नाहीयेत, तुम्ही असे घाबरला होतात की कोणीतरी आपल्याला मुद्दामून त्रास देतंय, अशी जी तुमची मनाची अवस्था होती तर त्या अवस्थेमध्ये खूप मोठा बदल, चमत्कार व्हावा तसा बदल काही ना काही ह्या 2-3 दिवसात होणार आहे. भाग्याचं चक्र तुमच्या बाजूने आहे, संघर्ष संपत आहे, तिथे चमत्कार पाहायला मिळतील. आणि हे चमत्कार तुम्ही का पाहणार आहात? कारण तुमची श्रद्धा प्रार्थनेवर आहे, तुमचा विश्वास ईश्वरावर आहे आणि म्हणून ईश्वर तुमच्या या भयंकर स्थितीमध्ये तुम्हाला स्वतः पुढे घेऊन जात आहे. ही जी कार्ड्स आहेत ती कार्ड्स मान सन्मान देणारी आहेत. तुमचं कार्य जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला प्रगती होताना दिसेल. आणि एकंदरीतच या 2-3 दिवसात खूप मोठे बदल होतील, परिवर्तन येणार आहे. तुमचा जो काही संघर्ष चाललाय तो संपत आहे. हे होतं तुमचं या येत्या 2-3 दिवसाचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.